जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्राच्या राजकारणात एक गोष्ट नेहमी लक्षात येते, इथे समीकरणं दररोज बदलतात. मैत्री आणि वैर यांच्यात फक्त एका दिवसाचं अंतर असतं. कालपर्यंत एकत्र उभे असलेले लोक आज एकमेकांविरोधात झुंजताना दिसतात आणि म्हणूनच राजकारणाचं रंगमंच कायमच अनपेक्षित असतं. आता बघा ना, एकीकडे राज्यात निवडणुकीचे ढोल वाजायला सुरुवात झालीय, प्रत्येक पक्ष आपला मोर्चा मजबूत करत आहे. पण या सगळ्यात सर्वाधिक चर्चा होत आहे ती एका अशा जागेची, जिथे एकनाथ शिंदे आणि त्यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांना स्वतःच्या बालेकिल्ल्यातूनच एक जबरदस्त धक्का बसलाय. होय मंडळी, तुम्ही बरोबर ऐकलंत. ज्यांच्या मतदारसंघात त्यांचा प्रचंड प्रभाव आहे, तिथेच आता ठाकरेंच्या शिवसैनिकांनी असं काही कमाल केलंय की सगळेच चकित झालेत. नेमकं काय झालं, कोणी विजय मिळवला आणि हा पराभव शिंदे गटासाठी किती मोठा संकेत आहे, हे सगळं आपण पुढे सविस्तर बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, कारण रोज अशाच राजकारणातल्या नव्या आणि खऱ्या अपडेट तुम्हाला इथेच मिळणार आहेत. तर मंडळी, गेल्या काही आठवड्यांपासून ठाकरे गट पुन्हा एकदा जोशात आलाय. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे जेव्हापासून एकत्र मैदानात उतरलेत तेव्हापासून कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य आलंय. भाजप आणि शिंदे गटाविरोधात अनेक ठिकाणी ठाकरेंच्या शिवसैनिकांनी कमाल कामगिरी केली आहे. गेल्या आठवड्यात साखर कारखान्याच्या निवडणुकीत ठाकरेंनी भाजप शिंदे गटाला धूळ चारली आणि त्याच धडाक्यात आता त्यांनी शिंदे गटाचा बालेकिल्ला समजला जाणारा भाग जिंकून दाखवला आहे. होय, आपण बोलतोय डोंबिवलीजवळील खोनी ग्रुप ग्रामपंचायतीची. ही तीच जागा जिथे श्रीकांत शिंदे यांच्या प्रभावाचा सर्वाधिक भाग आहे, पण यावेळेस समीकरणच उलटलं. या ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी ज्योती विश्वास जाधव यांची बिनविरोध निवड झाली. महत्त्वाचं म्हणजे त्या ठाकरे गटाच्या उमेदवार होत्या. या संपूर्ण विजयामागे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांची रणनीती जबरदस्त होती. त्यांनी गावात गाव फिरून मोर्चेबांधणी केली, कार्यकर्त्यांना एकत्र आणलं आणि शेवटी हा बालेकिल्ला ठाकरेंच्या हाती दिला. यावर उद्धव ठाकरे स्वतः मातोश्रीवरून सरपंच ज्योती जाधव यांना फोन करून अभिनंदन केलं. त्यांनी असं म्हटलं की असेच विजय मिळवत राहा, गद्दारांना लोकशाहीतूनच उत्तर द्या. हे शब्दच कार्यकर्त्यांसाठी नव्या ऊर्जेचं प्रतीक ठरलेत. या विजयाने ठाकरे गटाचा आत्मविश्वास तिपटीने वाढलाय. आता येणाऱ्या महानगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद निवडणुका सगळीकडे भगवा फडकवायचा हा नारा दिला गेलाय. दीपेश म्हात्रे यांनीही जाहीर केलंय, आज ही ग्रामपंचायत आमची झाली, उद्या संपूर्ण Kalyan Dombivli आपल्याकडे असेल. आणि हे वक्तव्य म्हणजेच थेट शिंदे गटाला दिलेला इशारा समजला जातो. कारण हा पराभव साधा नाही, तो श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघातलाच आहे आणि त्यामुळे त्यांच्या संघटनात्मक पकडीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. म्हणूनच मंडळी, आता प्रश्न असा, शिंदे गटासाठी हा फक्त छोटा पराभव आहे की मोठ्या वादळाची चाहूल? आणि ठाकरे गटाचा हा आत्मविश्वास पुढेही कायम राहील का? तुमचं मत काय आहे? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्रीकांत शिंदेंच्या मतदारसंघात भगवा फडकवल्यानंतर आता ठाकरे गट अधिक बळकट होईल का? जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या राजकीय घडामोडीसह.